टी शर्ट पोस्टमुळे कुणाल कामरा अडचणीत. नागपूर पोलिसात कुणाल कामराविरोधात तक्रार. भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं तक्रार दाखल. मुंबई विमानतळावरील कामगारांसाठी स्वस्त कॅन्टीनची मागणी. सात दिवसात तोडगा निघाला नाही तर शिवसेना स्टाईल आंदोलनाचा इशारा. पालिकेची रस्ते स्वच्छता, धुळी नियंत्रण मोहीम. वायू प्रदूषण नियंत्रणासाठी पालिकेची मोहीम. अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर या दोन दिवसामध्ये ही मोहीम. मुंबईतील अनधिकृत फेरीवाल्यांना उच्च न्यायालयाचा दणका. फेरीवाल्यांनी उच्च न्यायालयात मागितली होती दाद. न्यायालयाने दिलासा देण्यावेळी ठोठावला दंड. दिशा सालियनच्या मृत्यूला पाच वर्षे उलटली, तरीही तपास अद्याप पूर्ण झाला नाही. मुंबई उच्च न्यायालयाचा मुंबई पोलिसांना प्रश्न. गावांचा कायापालट करण्यासाठी आता राबवणार स्मार्ट इंटेलिजंट विलेज प्रकल्प. महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यातील तब्बल पंच्याहत्तर गावांमध्ये हा प्रकल्प राबवणार. मार्गशीर्ष गुरुवारनिमित्त करवीर निवासिनी अंबाबाई देवीची लक्ष्मी माता रूपात अलंकारिक पूजा. नयनरम्य आणि आकर्षक पूजा पाहण्यासाठी भाविकांची गर्दी. मुंबईत रंगणार पंचवीसवा नटसम्राट बालगंधर्व पुरस्कार वितरण सोहळा. मकरंद देशपांडे, मुरली शर्मा, भाऊ कदम, सिद्धार्थ जाधव यांच्यासह कुमार सानू, सोनू निगम आणि मैथिली ठाकूरला बालगंधर्व पुरस्कार जाहीर. मुंबईतील हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी सर्व अनावश्यक बांधकामं, रस्त्याची कामं थांबवा. मकरंद नार्वेकर यांचे मुंबई महापालिका आयुक्तांना पत्र. केडीएमसी सफाई कर्मचाऱ्याच्या प्रामाणिकपणाला सलाम. कचऱ्यात मिळालेले सोन्याचे दागिने महिलेला केले परत. कल्याण पूर्वेच्या सोसायटीतील ही घटना.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.